बाय. बघा मावशीच्या डोळ्यात पाणी आलं लगेच. नमस्कार, मी Mahesh Dalvi, तुमचे स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही? आज आपण इकडून निघणार आहोत Malvan कट्ट्यावरून मुंबईसाठी परत, आणि आपली चार दिवसाची पिकनिक बघता बघताच कधी संपली हे कळलंच नाही. तर आपण मुंबईला डायरेक्ट नाही जाणार आहोत, आपण कुणकेश्वर करणार आहोत आणि त्याच्यानंतरला देवगडला सुद्धा जाणार आहोत. तर बघूया आता आपला पुढचा प्रवास कसा होतोय ते. आता आम्ही इकडून नाश्ता करून थोड्या वेळात निघू, तर चला सुरू करूया. चला तर आता आमची निघायची वेळ झालेली आहे आणि मावशी आणि मावसा आम्हाला सोडायला आलेत. तर मावशी कसं वाटलं आम्ही लोक एवढे दिवस चार दिवस होतो?
बरं वाटलं बरं, अजून यायला पाहिजे मला मंडळी.
तर मावशीला आम्ही आम्हाला फोन करून विचारते अंगणवाडीची जत्रा आली का, अरे कधी येत आहे, निघालात की नाही, बॅग पॅक केलीत की नाही, अजून पाहिजे ते आम्हाला.
हा हा, अजून पाहिजे मला माणसं.
आता पण तिला पाठवायची इच्छा नाही. सर्वांना भेटवस्तू दिलेली आहेत तिने सर्वांना. तर आता आम्ही इकडून निघू. तर मावशी चल बाय बाय, मस्त खातीरदारी गेली एकदम. चला बाय. बघा मावशीच्या डोळ्यात पाणी आलं लगेच, लय जीव आहे तिचा मुलांवरती. चला निघूया आता इकडून.
घेते मी.
चला मावशींनी येतो लवकर या मुंबईला.
हा, आहे आहे.
हा चल मावशी बाय, चला काळजी घ्या.
हा आहे, चल बाय बाय.
हा निघतो आम्ही,
हो मावशांनो चला.
हा चला.
चला.
ए विशाल
विशा, ए विशा, विशा गेला माग.
मेरा विचार चांगला त्याला घेतलं नाही आणि हा हा गेला.
चला तर आता आम्ही निघालेलो आहेत. तर आम्ही शॉपिंग करायला आलोय.
साडेचारशे रुपये अर्धा.
कोकणचा मेवा आलोय तर घेऊन जावंच लागणार आपल्याला. गिरीश काय काय घेतलं?
काजू घेतला, चालवाले काजू, आव
चालवायला पाहिजे तीनशे पंच्याहत्तर रुपये अर्धा. चालवायला अर्धा किलो पाहिजे.
माझे मानू कुठे गेला?
हे बा आवळा, हे बा तिकडे आहे.
आबो आबो
मी पण घेतले थोडंफार आयटम, आमरस वगैरे घेतले, काजू घेतलेत.
नवीन मधला काजू आहे फ्रेश.
आता बघूया अजून काय घेऊ शकतो का.
तीनशे पंच्याहत्तर रुपये अर्धा किलो.
तर आता आम्ही आलो ओरसच्या बाजारात. आज रविवार आहे, रविवारचा बाजार असतो आणि गिरीशला भाजी घ्यायची, रानभाज्या घ्यायच्यात. तर बघूया आता कशी भाजी मिळते, गिरीशला कोणती कोणती भाजी ते बघूया. चला मोरीची भाजी आहे का?
मोहरीची भाजी.
गावठी कंच पण आहे. चल बघूया काय काय मिळते ते आता. सुकट वगैरे सर्व आहे, भाज्या बघा. आपली गावची माणसं व्यवसाय करतात, बरं वाटतंय बघून. गिरीश काय घेते? मुळा
दोन
गावठी आहे गावठी.
दोन कलिंगड घेतलेत आणि बाकी ह्या भाज्या घेतलेल्या आहेत.
मुळी मुळी घेतला
मुळी मुळी घेतली त्याने.
ए थैली कुठून घेतली?
शेंगा घेतल्यात आपण, वीसला जोडी आहे, चार आयटम, चार त्याच्यामध्ये. आता आमची शॉपिंग करून झाली, पुरं थकली उन्हामध्ये लगेच. तर आपल्याला आता ज्यूस पितोय आपण. लिंबू सोडा आहे, लिंबू सोडा आहे, लिंबू सोडा आहे.
मी गेला अंगणावाडीला.
आणि आमच्या शेंगा आता पडल्या असत्या, तर आता ज्यूस पितो जरा. हो, घाम आलाय, लय लय ऊन आहे दुनियाभरचं. सर्वांची शॉपिंग संपली, पण नानूची काय शॉपिंग संपत नाही. जे दुकान दिसते तिकडे घुसतोय तो. त्याला त्याच्या आईने सांगितलं काय घेऊन आला नाहीस तर घरी घेणार नाही, म्हणून तो सगळं व्यवस्थित घेऊन चाललाय. आणि आपला ज्यूस इकडे तयार होतोय. बघा सोडा, केल्लीचा सोडा इकडेच बनला जातो, लक्षात घ्या, याची नोंद घ्या, ओरसच्या बाजारात. तर आपला ज्यूस आलेला आहे आणि महेशचा ब्लॉग म्हटल्यावरती खाण्यापिण्याचा रिव्ह्यू तर झालाच पाहिजे. तर आता आपण ज्यूस टेस्ट करूया. हा अप्रतिम, म्हणजे हा उन्हामध्ये कसाही ज्यूस मिळाला ना तरी पण तो आपल्याला छानच वाटणार आहे. तसं छानच आहे, पण अजून छान आहे हा. चला तर आपली शॉपिंग वगैरे सर्व झालेली आहे मस्तपैकी. आणि आता आपण चाललो आहे मिठबावला, जिथे रामेश्वर मंदिर स्थित आहे, तर तिकडे आता आपण दर्शनाला चाललो आहोत. चला तर आता आपण मंदिराजवळ पोहोचलो आहे. हे रामेश्वर मंदिर आहे, शंकर भगवानाचं मंदिर आहे आणि हे मिठबावला स्थित आहे. तर आपण आता मंदिरात जाऊया आणि दर्शन करूया. बाजूला पूजेचं सामान वगैरे जर काय घ्यायचं असेल तर इथून आपण घेऊ शकतो. आणि आतमध्ये मंदिर बघा, सुंदर असं. तर आता आपण आतमध्ये जाऊया. तर मंदिरात एंट्री करूया आपण आता. आणि हा मंदिराचा एंट्रन्स आणि सुंदर असं मंदिराचं नक्षीकाम, मंदिर बघा एकदम छान आहे. हम्म
वरती कळत.
असं हे गणपती बाप्पा आपले. आणि आता तुम्ही मंदिर बघा कसं वाटतंय, खूप सुंदर असं मंदिर. काय नाव? महेश विनोद दळवी. चला तर आपलं दर्शन झालेलं आहे. आता आपण जाणार आहोत गजबा देवीला. हे पण इथून एक जवळच आहे. किती वेळ लागतो इथून जायला आपल्याला? नाही एक पाच मिनिटाच्या अंतरावर, पाच नाही मला वाटतं दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे.
पाच मिनिटं.
तर आता आपण तिकडे जाऊन दर्शन करूया. आणि समुद्र लागलेला आहे आपल्याला इकडे.
आणि वरून तर मंदिराजवळ गेल्याच्या नंतरचा व्ह्यू तर एक नंबर असणार आहे. चला तर आता आपण आलो आहेत श्री गजबादेवी मंदिर मिठबाव. आणि हे समोर जे तुम्हाला दिसतंय ते मंदिर आहे आणि तुम्ही शेजारचा व्ह्यू बघू शकता. हा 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 खालती बीच आहे आणि वरून व्ह्यू बघा. तुम्हाला अजून पुढे जाऊन दाखवतो थोडं. हा बीच बघा मस्तपैकी. तर बीचचं नाव आहे मिठबाव तांबळ डेक. भला मोठा समुद्र आणि बीचवरती खाली जाण्यासाठी इकडून मार्ग आहे.
आपण जाऊन येऊ ना, दाखवूया.
असं हे
पाणी दाखव किती क्लीन आहे बघ.
पाणी बघा एकदम क्लीन आहे एकदम.
गोव्यासारखे नाही आहेत, माणसं कमी आहेत म्हणून हे असं आहे स्वच्छ.
तर आपण आता मंदिरात आलेलो आहे आणि मंदिरात गर्दी आहे तशी आतमध्ये गाभाऱ्यामध्ये. तर आता आपण दर्शन करून घेऊया आतमध्ये. आता आलो आहे खालती मंदिराच्या आणि तुम्ही बीच बघू शकता. आणि हे वरती मंदिर. हा आमचा नानू बघा आळशी, त्याला खाली उतरायला लागतील शिड्या म्हणून तो खाली आला नाही आणि व्हिडिओ काढतोय आमच्यावरून. तर आता इकडे मस्त आलोय आम्ही लोक.
ते खाली बघून चला, शेवाळ आहे.
आणि कातळ बघा खालती, पाय घसरण्याची शक्यता म्हणून आम्ही जास्त पुढे जाणार नाहीत.
पण शेवाळ
इकडूनच जेवढं दिसेल तेवढं बघू आणि इकडून डायरेक्ट निघू कुणकेश्वरला.
कुणकेश्वरला पण
आता आपण इथून निघूया. तर चला कुणकेश्वरला जाऊया. चला तर आता आपण कुणकेश्वर मंदिराच्या जवळ आलेलो आहे एकदम. आणि मंदिर तुम्ही वरती बघू शकता. आता आपण मस्त की मंदिरात जाऊन दर्शन करूया. आणि मंदिराच्या बाजूला असा समुद्र आहे, मंदिर एकदम बीच टच आहे. तर हे बघा व्ह्यू बघा, इकडे समुद्र आहे. तुम्हाला मी सर्व सीन दाखवतो, अगोदर दर्शन करून घेऊया आपण. आणि बाहेर आहे सगळं मार्केट आहे असं. आता मंदिर परिसरामध्ये आलेलो आहे आणि गर्दी बघू शकता, मंदिरात भरपूर गर्दी आहे तशी तर दर्शनासाठी. आणि आपण पण पूजेचं सामान घेतलेलं आहे. तर आता लाईन लावून व्यवस्थितपणे दर्शन करून घेऊया आपण. आपले नंदी महाराज आणि समोरच आपलं दर्शन आता करणार आहे. आपण जवळ आलेलो आहे आणि आतमध्ये गाभारा आहे, त्या गाभाऱ्यात जाऊन आपण दर्शन करूया. पुढे मोबाईल अलाउड नाही आहे, तर आता बाहेर आल्यावरच डायरेक्ट परत भेटूया. चला तर आपलं दर्शन झालेलं आहे आता व्यवस्थितपणे. आणि मंदिरामध्ये शॉर्ट्स वगैरे अलाउड नाही आहेत, तर त्यासाठी आपण मी लुंगी घेतली होती, आतून दिली होती. तर लुंगी घातल्याच्या नंतरलाच आतमध्ये एंट्री आहे. मग आपलं दर्शन वगैरे आता सर्व व्यवस्थितपणे झालेलं आहे. तर आता आपण इकडून प्रसादी घेऊ, इकडून लुंगी परत परत द्यायची, ते सर्व करूया आणि इथून निघूया. तुम्हाला थोडेसे सीन दाखवतो इकडचे जवळचे, समुद्राजवळचे, आणि आपण इकडून निघूया. चला मंदिरामध्ये महाशिवरात्रीची मोठी पूजा असते आणि इकडे जत्रा पण असते खूप मोठी. तर त्याचंच काम चालू आहे जोरावरती एकदम. आणि बघू शकता तुम्ही व्यवस्थितपणे सगळं मंडप वगैरे घातलेलं आहे. आतल्या साईडला पण बरंचसं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. हे मंदिराच्या बॅक साईडचा व्ह्यू आहे आणि मंदिराचा कळस बघू शकता. आणि हे मंदिराच्या बाहेरचा सीन, हा आहे समुद्र. चला तर आपण ताक पियाला आलोय. काकी मस्तपैकी ताक बनवत आहेत आणि पोरं वेटिंगवरच आपली. तिथेच काय पिणार आहेस रे?
ताक जलजिरा नयन कोकम
नयन शेट आपला काय पितोय? कोकम सरबत. कोकम सरबत.
कोकम
नयन शेट कोकम सरबत पिणार आहे. मंदिराच्या बाहेरच शॉप आहे. तर छास आलेला आहे, तर आता मी पित आहे, घेतोय, नेत नाही.
दोन द्या काका.
पोटाला थंड पडलं जरा, खूप ऊन आहे इकडे दुपारच्या टायमाला.
जरा मीठ थोडं जास्त टाका एकामध्ये.
चला तर आता आपण आलोय देवगड झिप लाईनला आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता हा देवगडचा बीच आहे. आणि इकडे पाठून इथून सुरू होते झिप लाईन. तुम्हाला मी डिटेल्स दाखवतो इकडच्या सर्व. आणि हे अशा झिप लाईनचे डिटेल्स आहेत. अठराशे पंच्याऐंशी फीटची ही झिप लाईन आहे आणि रेट्स बघू शकता तुम्ही प्रत्येकासाठी किती आहेत काय आहेत ते. तर आता आम्ही इकडून झिप लाईन करणार आहे. हे सर्व सेफ्टीचे सेफ्टीसाठी आपल्याला हेल्मेट वगैरे सर्व घालू देणार.
खाली खाली थांबा, खाली थांबा.
आणि नंतरला इकडून आता हा मुलगा चालला, इकडून खाली जाणार आपण. आणि हा असा पाळणा पण आहे आणि हा समुद्र.
त्याला पण हार्नेस आहे.
मित्रा काय काय डिटेल्स टाकायचे? नाव, नंबर, पत्ता, वजन.
तू जाते काय? एसटी नाही, अ, काव्याला नको.
हा, तर आता आपल्याला पहिला फॉर्म भरावा लागणार.
जाणार असशील तर तिकीट भरतो.
आपल्या जीवाची जिम्मेदारी आपली.
हा, तो झोपाळा एक. प्रीती जातेस ना?
फॉर्म भरून घ्या.
तर आता आम्ही रेडी होत आहेत सेफ्टी सोबत.
आम्हाला शॉर्टकट आहे.
तर असं मस्तपैकी लटकून जाणार आरामात.
All the best bro.
Thanks. तर बघूया हा एक्सपिरियन्स कसा असेल आमचा. हा हो, सेफ आहे ना, काय टेन्शन नाही. तिकडे कोण असतो फिरवायला? आहे.
असंच यायचं. वजन
गिरीश, कसं वाटतंय? मला तर असं वाटतंय की तू बिल्डिंगला कलर मारायला चालला.
थंड गार असं मस्त वाटलंय. तर आता आपला गिरीश चाललाय पहिला, त्याच्यानंतरला मी जाणार. गिरीश काय कर, परत ये सुखरूप, चौकात जा.
तर ये ना मागून.
मी आलो गे, तू पोचला का बघतो. सुखरूप तू पोचला काच येणार मी.
नाही पडत.
तर या प्रकारे आपला गिरीश गेलेला आहे. अठराशे पंच्याऐंशी फीटची ही झिपलाईन आहे आणि ती पण समुद्राच्या इथून एकदम ऑसम व्ह्यू असणार आहे. तर आता आपण करूया झिपलाईन. चला तर आपण निघालेलो आहोत. फुल धमाल, पैसा वसूल आहे. हा, तर फायनली आपलं झालेलं आहे झिपलाईन. मित्र, दिवसाला किती लोक येतात तिकडे? पंचवीस. अच्छा, आता सीझन आहे की?
पुढे या.
तर आता सीझन आहे, ऑफ सीझनला तीस पंचवीस जण येतात आणि सीझन असेल तर पन्नासच्या वरती जातात. चांगली अशी राईड आहे, तुम्ही पण एक्सपिरियन्स करा या राईडचा. गिरीश, आलो रे मी.
हा, ये.
केलंस का झिपलाईन? कसं वाटलं?
फक्त एक्सपिरियन्स भारी होता, फक्त ग्रॅव्हिटीमुळे ना तो मागचा व्ह्यू भेटला नाही पवनचक्कीवाला. आपण या हवेमुळे या साईडला वळत होतो.
थोडंफार पुश केलं ना आपल्या स्वतःला तर होतो.
हा
मी स्वतःला पुश केलं रे, त्याच्यानंतरला मी मला व्ह्यू थोडाफार भेटला तिकडचा.
हा भेटला, पण मी ब- बघत होतो वळवायचं, पण थोडस.
अरे तुझ्याकडे हातात फोन पकडला होतास ना तुम्ही, कसं ह्याच्यामध्ये स्टँडिंग मध्ये पकडला होता ना स्टिक मध्ये.
आणि एक तर फोन पडायची भीती होती म्हणून मी पण थोडं हे होत होतो.
एकदम मस्त. हे बघा बॅकग्राऊंडला.
तसं हाय मस्त एक्सपिरियन्स साठी.
आणि हे बघा दोन कपल आले, कपलचे पण वेगवेगळे पॅकेज असतात.
हजार रुपये काय अकराशे.
अकराशे समथिंग, म्हणजे असं समजा की ॲट अ टाइम दोघं जण करतात आणि शंभर रुपये डिस्काउंट भेटतो असं.
दोघं जण तुम्ही करू शकता.
तर आता आमची राईड करून झालेली आहे. मी आणि गिरीशनेच केलं, नयन आणि रानूने नाही केलं, पण चांगला एक्सपिरियन्स होता. तर आता आम्ही इकडून निघतो, एक चांगलंसं रेस्टॉरंट बघतो आणि तिकडे जेवायला थांबूया आता आपण. तर चला जाऊया आता रेस्टॉरंटला. लेट झालं ॲक्च्युली आम्हाला, चार वाजले ना रे, किती वाजले?
चार चार वाजले बघ.
चार चार वाजले आता बरोबर. आता जेवायचं आम्हाला, अजून सकाळपासून आम्ही काही खाल्लं नाही, घावणे खाऊन निघालो होतो मावशीच्या हातचे, तेच अजूनपर्यंत आमच्या पोटात आहेत. तर चला आता रेस्टॉरंटला जाऊया आणि काहीतरी खाऊया मस्तपैकी. चला तर आता आपण पोहोचलोत माणगावला आणि जेवायला आपण थांबलोय त्या रेस्टॉरंटला.
कारण का आपल्याला आज बरेच दिवस आम्ही लोकांनी ना चायनीज खाल्लं नव्हतं. चार पाच दिवस झाले चिकन मटन खाऊन आणि फिश खाऊन आम्ही लोक कंटाळली होती मुलं. तर आज आम्ही चायनीज खायला आलो. तर आता आपली ऑर्डर वगैरे दिलेली आहे, आता बघूया किती वेळ लागतो ऑर्डर यायला. चला तर आता आम्ही आलो आहेत मानगावला आणि आम्ही एका रेस्टॉरंटला थांबलोय. बरेच दिवस चिकन आणि फिश खाऊन कंटाळलो होतो, तर आम्ही आज चायनीज खायचा बेत केलाय. तर आता चायनीज मागवले आम्ही लोकांनी, बरेचसे ऑर्डर दिली. आता ऑर्डर येईल मग आपण खाऊया ते सर्व. तर चला बघूया कशी टेस्ट आहे इकडची पण. तर आपला सूप आलेला आहे पहिलाच, चिकन मंचाव सूप मागवलाय आपण. हा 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 मस्त गरम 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 गरम. वा. तर आता आपले लॉलीपॉप पण आलेले आहेत. लालू नानू तंगडी तोड.
राईस सांगितलाय.
राईस पण आता येणार आहे आपला, मग आपण तुम्हाला एकत्र सर्व टेस्ट करून दाखवू.
राईसवर खाऊ आता है ना, राईसवर खाऊया.
तर आता आपली फायनल ऑर्डर आलेली आहे. फ्राईड राईस मागवलं होतं आपण, लॉलीपॉप आहेत आणि सूप मागवलं होतं. सूप तर मी मस्त संपवलं, टेस्टी होतं. राईस पण आपण टेस्ट करून बघूया. राईसची टेस्ट पण छान आहे. चला तर आता आपण पोचलेलो आहेत मुंबईला. गाडी वगैरे पार्क केली आहे मी आणि आता रात्रीचे वाजले तीन. तर तुम्हाला आपली Malvanची ट्रिप कशी वाटली, आपले ब्लॉग्स कसे वाटले हे नक्की कमेंट करून कळवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक शेअर करा नक्की आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तर bye bye, tata, see you.